अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची.
राम कृष्ण हरी. पाठी पोटी देव कैचा हरिदासा भेव. श्री तुकोबाराय म्हणतात, करा आनंदे कीर्तन नका शंकित मन. सज्जनो, भल्या भल्यांनी त्या देवापायी लोकलज्जा बाजूला सरत मोठमोठी वादळं अंगावर घेतली. त्यांच्या मनाला जे खरं आणि त्यांच्या देवाला जे बरं वाटलं तेच त्यांनी केलं. मग यात त्यांनी ना समाजाचा विचार केला ना स्वैर्या धैर्यांचा. आणि करावा तरी का? ज्या हरिदासांच्या मागे पुढे साक्षात त्यांचा देव उभा आहे, त्यांना भीती तरी कुणाची बाळगायची? येथे कोठे काळ करील देवापाशी बळ. ज्यांच्या नामसंकीर्तनात साक्षात देव उभा असतो त्यांच्या पुढे काळाचंही काही चालत नाही. म्हणून सज्जन हो, जागे व्हा, नित्य नेमानं आनंदानं नामसंकीर्तन करत राहा, कारण तो आपला देव सर्वगुण संपन्न आहे. तुका म्हणे धनी सपुरता कायवाणी. जय शिवराय.